Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
स्वस्तिक प्रीती फिल्म आणि अमर चित्रवाणी आयोजित म्होरक्या चित्रपट पोस्टर व ट्रेलर सॉन्ग लॉन्च मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले.
मी म्होरक्या माझ्या जगाचा, रांगड्या रागाचा, तांबड्या खुनाचा. तुम्ही नका जाऊ मला हुशारी, माझा यो दमसारा सोनेरी नगाचा.
अरे काळ्या, मला असतो काय हा? लीडर व्हायचं होय तुला लीडर हा? मेंढरा सोडून शाळेत येतो काय हा? हा बालकोला नाव सांगतो तुझं.
ही पोरग आहे का, त्याच्या बापानं कर्ज फेडलं नाही, पोराला इथं सालान ठेवलंय मी.
गोमतराबा, मला शाळेत परेडचं लीडर व्हायचंय.
तुला झेंडावंदन म्हणजे काय गंमत वाटली होय?
मला शिकवती का काय? अयो, जर कुणी परेड शिकवली याद राखा. मला कोण शिकवून परेड?
करू लेफ्ट राईट परेड कगत भुई काया माझ्या मावेना, तिला तो अंड फुटला या कुत्र्याचा हत्ती हत्ती काय माझा थांबेना.
ते आपल्या गावातले अण्णा आहे ना, ते खरंच येड आहे का उग करतोय?
तुम्ही आवळा मुसक्या चापकाचा मार स्वासला तोडल्याचा.
मला तसलं काय सांगू नको, शाळेत जात असतो.
येती घोळके दुश्मन वराती बत्तीला बत्ती मशालीची ज्वाला विचाराची कवळ्या मनाला सोसेना.
इथं इथे भाषण करीन.
आणि लेकराची प्रगती पर्वती गुर्मी भल्या भल्यांची म्या केली गा.
हाय मेंढराचं लीडर.
आन बान मान म्होरक्या म्होरक्या, ताकदीची खान म्होरक्या म्होरक्या, विद्रोहाचा प्राण म्होरक्या म्होरक्या, साऱ्यांना समान म्होरक्या म्होरक्या.
जी मोर नेतो तोच म्होरक्या.
यावेळी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज, डॉक्टर गिरीश वळसंगकर, ॲडव्होकेट बसवराज सलगर, नागेशअण्णा गायकवाड, महेशअण्णा कोटे, निर्माते युवराज सरवदे, श्रीनिवास भाऊ संघा, व्यंकटेश पडाल, या कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट संदीप संघा, ॲडव्होकेट रविराज सरवदे, गणेश आडम, संतोष संघा, लेखक व दिग्दर्शक अमर देवकर, कलाकार रमण देवकर, ऐश्वर्या कांबळे, अनिल कांबळे, गीत दिग्दर्शक वैभव शिरोडे उपस्थित होते.
मी म्होरक्या या मराठी चित्रपटाचा लेखक, दिग्दर्शक, सह अभिनेता आणि सहनिर्माता अमर देवकर तुमच्याशी संवाद साधतोय. आपल्या या म्होरक्या चित्रपटाला 3 राष्ट्रीय पुरस्कार मिळाले. त्यातला सर्वोत्कृष्ट महत्त्वाचा पुरस्कार म्हणजे सर्वोत्कृष्ट बालचित्रपट पुरस्कार, त्याचबरोबर विशेष उल्लेखनीय अभिनयासाठी पुरस्कार मिळाला रमण देवकर याला प्रमुख भूमिकेसाठी. त्याचबरोबर त्याच्या विरोधातल्या भूमिकेसाठी आपला यशराज कराडे या अभिनेत्याला, मुलाला राष्ट्रीय पुरस्कार अभिनयासाठी मिळाला. असे 3 राष्ट्रीय पुरस्कार. त्याचबरोबर केरळला, गोव्याला, दिल्लीलाही आपल्या चित्रपटाला वेगवेगळे पुरस्कार मिळाले. कोलकात्याला बेस्ट डेब्यू फिल्ममेकर म्हणून अमर देवकर मला पुरस्कार मिळाला डिरेक्टर म्हणून. त्याचबरोबर कोल्हापूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये उत्कृष्ट पटकथेचा पुरस्कार अमर देवकर मला मिळाला. त्याचबरोबर ॲक्टरचा उत्कृष्ट पुरस्कार रमण देवकर याला मिळाला. असे 9-10 पुरस्कार आपल्याला मिळाले. आता मायबाप रसिकांनी हा चित्रपट बघायचा आहे, गाजवायचा, वाजवायचा, कारण त्यांची गोष्ट आहे. 24 जानेवारी 2020 विसरू नका, थिएटरमध्ये जाऊन हाऊसफुल करा म्होरक्या.